नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओ बनवण्याच्या मागचा उद्देश म्हणजे आज सुंदर प्रकारे घाणंदचं मैदान पार पडत आहे. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि घाणंदकरांचा दुर्गा सकाळी गटपास झालेला होता आणि आत्ता सेमी क्रमांक 3मध्ये लागलेला होता. तर मित्रांनो, आत्ता सेमी झाल्या, त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो 2 नंबरला उतारला, क्वार्टर फायनलसाठी पात्र झाला मित्रांनो. बकासूरच्या बाजूलाच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि बावऱ्याच्या गाडीला खूप जोरात गॅस लागलेला मित्रांनो, त्यामुळं आपल्या बकासूरची गाडी मित्रांनो 2 नंबरला उतरली. मित्रांनो असो, आता बकासूर आपल्याला डायरेक्ट 14 तारखेच्या किकली मैदानात पळताना दिसेल मित्रांनो. आणि तिथे राजेंद्र शेठ गाडवे बोपर्डी यांचा लाडू याच्यासोबत पळताना दिसेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.